जय शिवराय मित्रांनो, मी Pravin Varkute तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कर्जतजवळ असलेल्या नढाळ येथील श्री क्षेत्र पंचायतन मंदिराला भेट देण्यासाठी. आणि आज आपण पंचायतन मंदिराला जाऊन तिकडे आपण पंचायतन मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. आणि पंचायतन मंदिराला तुम्हाला जाण्यासाठी जवळचं रेल्वे स्टेशन कोणतं पडेल आणि पंचायतन मंदिराला जाण्याचा योग्य मार्ग कोणता असेल ही संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमधून देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण नक्की पहा. तर चला मग आता आपण निघूयात पंचायतन मंदिराच्या दिशेने आणि जाणून घेऊयात पंचायतन मंदिराबद्दलची संपूर्ण माहिती. चला मग पुढे निघूयात. तर मित्रांनो, आता आपण पनवेल हायवे जवळ पोहोचलेलो आहोत. मागे पाहू शकता हा पनवेल हायवे आणि इकडे हा बोर्ड लावलेला आहे, तिथं लिहिलेलं आहे श्री क्षेत्र पंचायतन मंदिर. आणि तिथून आता आपण आतमध्ये जाणार आहोत. इकडे मागच्या साईडला तुम्ही पाहू शकता, इकडनं आपल्याला आतमध्ये जायचे मंदिरामध्ये. तर तुम्ही जर येणार असाल तर कर्जतवरनं तुम्ही जर पनवेल बस पकडली तर बस पकडून तुम्ही इथे नढाळ फाट्याला उतरून नढाळ फाट्यावरनं तुम्हाला हे श्री क्षेत्र पंचायतन मंदिराला तुम्हाला जाण्यासाठी इथनं सरळ रस्ता आहे. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात. तर मित्रांनो, आपण इकडनं पनवेल हायवेवरून इकडनं असं आतमध्ये आल्यानंतर 5 मिनिटं चालल्यानंतर इकडे हा रेल्वेचा इथे टनल आहे आणि तिथे लिहिलेलं पण आहे, बोर्ड लिहिलेलं आहे श्री क्षेत्र पंचायतन मंदिराकडे. तर आता ह्या आपण या टनल मधनं आतमध्ये गेल्यानंतर पुढे गेल्यानंतर मंदिर आहे. आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत. तर तुम्ही आलात तर लक्षात ठेवा की पनवेल हायवेला उतरल्यानंतर डावीकडनं जो रस्ता आहे तिकडे बोर्ड लावलेला आहे नढाळ मंदिर म्हणून, श्री क्षेत्र पंचायतन मंदिरचा जो बोर्ड लावलेला आहे तिकडनं आल्यानंतर आपल्याला इकडनं हा जो रेल्वेचा ब्रिज आहे या टनल मधनं आपल्याला आतमध्ये जायचे. तर चला मग आता आपण पुढे जाऊयात. मित्रांनो, रेल्वेच्या ब्रिजच्या खालून असं आल्यानंतर इकडनं समोरच JM Mhatre charitable ट्रस्टचं इथं जे कमानी आहे त्या कमानीतून आपल्याला आतमध्ये जायचंय. तिकडनं गेल्यानंतर आपण श्री क्षेत्र पंचायतन मंदिरापर्यंत पोहोचणार आहोत. तर चला मग आता आपण कमानीतून आतमध्ये जाऊयात.
आणि कमानीतून आत आल्यानंतर समोर इथे Himanshu Dilip Patil English medium school आहे आणि त्या स्कूलच्या बाजूलाच इकडे हे श्री क्षेत्र पंचायतन मंदिर आपल्याला इकडनं दिसतात. तर चला मग आता आपण तिकडे जाऊयात. मित्रांनो, इकडनं कमानीतून आत आल्यानंतर इकडे समोरच सुसज्ज असे पार्किंग एरिया आहे. टू व्हीलर आणि फोर व्हीलरचा पार्किंगचा इथे एरिया आहे. मंदिराच्या समोरच पार्किंग एरिया आहे आणि तिकडनं आता आपल्याला पार्किंग एरियातून तुम्ही जर कधी आलात तर इकडे तुम्हाला four wheeler two wheeler park करू शकता फ्रीमध्ये. आणि पुढे आपल्याला आता चला मग आता मंदिराच्या दिशेने जाऊयात. मित्रांनो, मंदिर परिसरात आल्यानंतर इकडे चप्पल स्टँड आहे, तिथे चप्पल काढून समोर इथे वॉशरूम आहे, तिकडून आपण फ्रेश होऊन इकडे प्रवेशद्वारातून आता आपण आतमध्ये जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. तर मंदिराच्या प्रवेशद्वारावर इथे समोरच दोन हत्ती आहेत, सुबक असे हत्ती इथे आहेत आणि तिकडनं आता आपण आतमध्ये जाणार आहोत. आणि आत आल्यानंतर हा इकडे मंदिराकडे जाणारा इथून पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांनी आपण आता आतमध्ये जाणार आहोत. आणि इकडे महाद्वाराच्या आत आल्यानंतर इकडे या मंदिराबद्दलची जे माहिती आहे त्या माहितीचा इथं फलक लावलेला आहे. तो फलक पाहून आपण आता पुढे इकडे मंदिर पाहण्यासाठी जाणार आहोत. चला मग पुढे जाऊयात. मित्रांनो, महाद्वारातून आत आल्यानंतर आपण या पायऱ्या चढून समोर आल्यानंतर इकडे दीपस्तंभ आहे आणि दीपस्तंभाच्या बाजूला पहिलं मंदिर आहे. हे पंचायतन जे 5 मंदिरांचा समूह आहे त्याच्यातील पहिलं मंदिर आहे आणि ते पहिलं मंदिर साईबाबाचं मंदिर आहे आणि आपण आता ते मंदिर पाहणार आहोत. इकडे दीपस्तंभ, दीपस्तंभाच्या बाजूला पहिलं मंदिर साईबाबाचं मंदिर आहे. तर चला मग आपण आता आतमध्ये जाऊन मंदिर पाहूयात. तर मित्रांनो, प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर जे पहिलं मंदिर लागतंय ते मंदिर आहे साईबाबाचं मंदिर. आणि आता आपण इकडे मागे पाहू शकता हे साईबाबाचं मंदिर आहे. आता आपण साईबाबाच्या मंदिरात जाणार आहोत. चला मग आतमध्ये जाऊयात. तर मंदिरात आल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता विलक्षण अशी साईबाबाची मूर्ती आहे आणि हे पहिलं मंदिर आहे. 5 मंदिरांपैकी पहिलं मंदिर जे आहे ते साईबाबाचं मंदिर आहे आणि आपण आता साईबाबाच्या मंदिरात आहोत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मंदिराचा हा गाभारा एकदम सुंदर असा गाभारा आहे आणि हे साईबाबांची मूर्ती आहे, खूप अशी सुंदर अशी मूर्ती आहे. आणि खरोखर मित्रांनो, इथं आल्यानंतर असं वाटतं की आपण शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनासाठी आलो. सुबक अशी मूर्ती, खूपच सुंदर अशी मूर्ती आहे, पाहू शकता.
तर मित्रांनो, पहिलं मंदिर साईबाबाचं मंदिर पाहिल्यानंतर हे आहे दुसरं मंदिर, मयुरेश्वर गणेश मंदिर. तर आता आपण गणेश मंदिरात जाणार आहोत. तर चला मग आता गणेश मंदिरामध्ये. तर मित्रांनो, हे दुसरं मंदिर आहे. पंचायतन मंदिरामधले पहिलं मंदिर साईबाबा मंदिर आपण पाहिलं, त्यानंतर हे दुसरं मंदिर गणपतीचं मंदिर आहे. आणि इथे गणपतीची सुबक अशी मूर्ती आहे, ती तुम्ही पाहू शकता. खूपच सुंदर अशी मूर्ती आहे आणि मंदिराचा गाभारा खूपच सुंदर असा आणि सुसज्ज असा गाभारा आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्याला पहिलं मंदिर साईबाबाचं, दुसरं गणपतीचं मंदिर आपण पाहिलेलं आहे आणि आपण आता तिसऱ्या मंदिराकडे जाणार आहोत. तर चला मग आपण तिसऱ्या मंदिराकडे जाऊ. तर मित्रांनो, हे तिसरं मंदिर आहे संकटमोचन हनुमान मंदिर. तर चला मग आता हनुमान मंदिरामध्ये जाऊयात आणि मंदिरामध्ये हनुमंताचं दर्शन घेऊयात. तर मित्रांनो, पाहू शकता हे आहे हनुमंताचं मंदिर आणि हनुमंताची विलक्षण अशी मूर्ती तुम्ही इथे पाहू शकता. द्रोणागिरी पर्वत हातात उचलून हनुमंताची मूर्ती आहे, विलक्षण अशी मूर्ती. आणि या मूर्तीचं आपण आता दर्शन घेतलेलं आहे आणि या मंदिराचा गाभारा तुम्ही पाहू शकता. आणि मित्रांनो, या मंदिराची खासियत अशी आहे की पाचही मंदिर सेम स्ट्रक्चर आहे आणि सेम कलर केलेला आहे मंदिरांचा आणि या मंदिराचा गाभारा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपण पहिलं साईबाबाचं मंदिर पाहिलं, दुसरं गणपतीचं मंदिर आणि तिसरं संकटमोचन हनुमंताचं मंदिर पाहिलं. आता आपण चौथ्या मंदिराकडे जाणार आहोत. तर चला मग माझ्या मागे. हे आहे चौथं मंदिर, नढाळेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आणि आता आपण नढाळेश्वर महादेवाचं मंदिर आपण आता पाहणार आहोत. तर चला मग आतमध्ये जाऊयात. तर मित्रांनो, इथे महादेवाचं आहे. नढाळेश्वर महादेव मंदिरमध्ये विलक्षण असं शिवलिंग आहे आणि त्या शिवलिंगाचं आपल्याला या समोरच्या आरशामध्ये प्रतिबिंब पण पाहायला मिळते. तसंच त्र्यंबकेश्वरला देखील आहे, त्याप्रमाणे इथे देखील शिवलिंगाचं प्रतिबिंब आपल्याला समोरच्या आरशामध्ये दिसते आणि खूपच सुंदर असे इथे एक मंदिराचा गाभारा आहे आणि इतर मंदिरांपेक्षा हा गाभारा थोडा खोलगट आहे. चार पायऱ्या उतरून आपल्याला इथे शिवलिंगाचे दर्शन घ्यायला मिळते, तर ते तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो नढाळेश्वर महादेवाचं मंदिर पाहिल्यानंतर आपण आता ह्या 5 मंदिरांच्या समूहामध्ये शेवटचं जे मंदिर आहे ते मंदिर आपण आता पाहणार आहोत. तर चला मग आता शेवटच्या मंदिराकडे. तर मित्रांनो इथे भवानी माता मंदिर आहे. हे 5 मंदिरापैकी शेवटचं मंदिर आहे भवानी माता मंदिर. तर आता आपण ते मंदिर आपण आता एक्सप्लोर करणार आहोत. तर चला मग आता मंदिरात जाऊया. तर मित्रांनो पाहू शकता भवानी माता मंदिर खूपच सुंदर अशी मूर्ती आहे मातीची. मातीची मंदिरातली मूर्ती पाहून मंदिराचा गाभारा देखील तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो हे पाचही मंदिरांचा समूह तुम्ही इथनं पाहू शकता. हे जे पहिलं मंदिर आहे ते साईबाबाचं मंदिर, दुसरं गणपतीचं मंदिर, तिसरं हनुमंताचं मंदिर आणि हे चौथं महादेवाचं मंदिर आणि हे शेवटचं आणि पाचवं मंदिर हे भवानी माताचं मंदिर. हे तुम्ही पाचही मंदिर पाहू शकता आणि खरोखरच खूप सुंदर अशी कलाकृती केलेली आहे की ही पाचही मंदिर एका लाईनीत मध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आणि हे मंदिर पाहिल्यानंतर इकडे समोर हे तुळशी वृंदावन आहे आणि त्याच्या साईडने इकडे ह्या ज्या पायऱ्या आहेत त्या पायऱ्यांनी आपल्याला इकडे बाहेर जाण्यासाठी मार्ग आहे. आणि इकडे पण या भिंतीवर काही देवी देवतांचे इथे शिल्प केलेले आहेत, ते देखील तुम्हाला मी दाखवतो खाली गेल्यानंतर. चला मग पुढे जाऊयात.
मित्रांनो, पाचही मंदिर पाहिल्यानंतर आपण इकडनं पायऱ्या उतरून आल्यानंतर इथे समोर साईबाबांची इथे भिंतीवर एक मूर्ती आहे. साईबाबा भक्तांसोबत असलेले साईबाबांची इथे मूर्ती तुम्ही पाहू शकता. इथे ते प्रसंग तो दाखवलेला आहे. आणि त्यानंतर पुढे आल्यानंतर इथे महर्षी व्यास यांनी गणपतींना जेव्हा महाभारत सांगत होते तो प्रसंग इथे दाखवलेला आहे. तो प्रसंग पाहिल्यानंतर इथे गणपतीची सुबक अशी मूर्ती आहे. आणि इकडे पुढे आल्यानंतर शंकर भगवान, पार्वती आणि गणपती तसेच कार्तिक स्वामी या चौघांचे देखील इथे शिल्प आहे. ते पाहून झाल्यानंतर पुढे आल्यानंतर इथे सरस्वती माताची मूर्ती आहे, ती देखील पाहू शकता. खूप सुंदर असे इथे मूर्त्यांचा एक समूह आहे, तो तुम्ही पाहू शकता. इथे महालक्ष्मी मातेची मूर्ती आहे, कालिका मातेची मूर्ती आहे, परत गायत्री देवीची मूर्ती आहे इथे. आणि इकडे तुम्ही पाहू शकता कुबेराची मूर्ती आहे, ही पाहू शकता. आणि पुढे आल्यानंतर इथे हा प्रसंग जो दाखवायला घेतलेला आहे तो समुद्र मंथनाचा जो प्रसंग आहे, जेव्हा भगवान महादेवांनी विष प्राशन केलं तेव्हाचा हा प्रसंग तुम्ही इथे पाहू शकता. तो पाहिल्यानंतर इथे विष्णू आणि ब्रह्मदेव या दोन्ही देवांचं इथे शिल्प आहे. आणि इकडे भगवान सूर्यनारायण जे प्रकट होताना त्यांचा एक प्रसंग इथे दाखवलेला आहे, तो पाहू शकता तुम्ही. आणि इकडे पंचमुखी हनुमंताची मूर्ती ती पण पाहू शकता. आणि हे चिरंजीव अवतारामध्ये भगवान परशुराम आणि इकडे भगवान रामचंद्र आणि इकडे योगेश्वर भगवान श्रीकृष्ण यांची मूर्ती, तर हे देखील तुम्ही पाहू शकता. आणि हे जे शिल्प कोरलेले आहेत आणि ते शिल्पकार त्यांचं इथे नाव दिलेलं आहे अरुण बुवा कारेकर पनवेल. तर खूपच सुंदर अशी त्यांनी कलाकृती केली आहे. खरोखर त्या अरुण दादांना खूप खूप धन्यवाद की त्यांनी हे जे प्रसंग त्यांच्या हातून इथे या मंदिराच्या परिसरामध्ये घडवलेले आहेत की ते आपल्याला इथे आज पाहून खरोखरच हुबेहूब अशा त्या मूर्त्या साकारलेल्या आहेत. आणि हे प्रसंग पाहून खरोखर हे इथलं वातावरण, भक्तिमय वातावरण आपण पाहू शकता मित्रांनो. आणि जर तुम्ही कधी आलात तर नक्कीच या पनवेल हायवेजवळ जे असलेलं नढालचं मंदिर आहे ते तुम्ही पाहायला या. आणि या मंदिराचा जो परिसर आहे खूपच भक्तिमय असं वातावरण आहे, खूप शांतता आणि खूपच असं सुसज्ज हे मंदिर परिसर आहे. आणि इकडनं माझ्या मागे तुम्ही पाहू शकता हे पाचही मंदिर आपल्याला इथं दिसतात. आणि समोर इथं गार्डन आहे मुलांसाठी, आणि कोणी फॅमिली घेऊन आल्यानंतर तुम्ही गार्डन मध्ये देखील तुम्ही बसू शकता. आणि हे पूर्ण मंदिराचा परिसर तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, पाचव्या मंदिरांचं दर्शन घेतल्यानंतर तिकडनं आपण त्या पायऱ्या उतरून आल्यानंतर इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे कॅन्टीन आहे आणि इथे कॅन्टीन मध्ये रिझनेबल रेटमध्ये आपल्याला नाश्त्याची सुविधा इथे उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच इथे चहा आलेल्या भक्तांना चहा फ्रीमध्ये मिळतोय. तर चला मग आता इथे तुम्हाला कॅन्टीन दाखवतोय. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता ही कॅन्टीन आहे. इथे तुम्ही जर आलात तर तुम्हाला इथे चहा फ्रीमध्ये आणि मार्केटपेक्षा स्वस्तामध्ये तुम्हाला इथे वडापाव, नाश्ता, भजी प्लेट तुम्हाला मिळू शकते. तसेच इथे जे पालखीसाठी जे लोक आलेले असतात त्यांना इथे मोफत जेवण दिले जातं संस्थेच्या माध्यमातून. आणि इथे तुम्ही पाहू शकता हा कॅन्टीनचा परिसर सुसज्ज आणि स्वच्छ असा हा परिसर आहे. आणि इकडे जर तुम्ही पावसाळ्यात आलात तर इकडे असं रस्ता केलेलं आहे, पावसाळ्यामध्ये वॉटरफॉल्स असतात. तुम्ही इथे पावसाळ्यात आल्यानंतर तुम्हाला वॉटरफॉलचा आनंद घेऊ शकता. हा मंदिर परिसर तुम्ही पूर्ण पाहू शकता. तर मित्रांनो, पंचायतन मंदिर आपण एक्सप्लोर करून झालंय. तर पंचायतन मंदिराबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती सांगतोय. तर मित्रांनो, ह्या मंदिराची स्थापना 13 मे 2022 साली झालेली आहे आणि या मंदिराची स्थापना पनवेलचे माजी नगराध्यक्ष जनार्दन म्हात्रे यांनी या मंदिराची स्थापना केली आणि इथे 5 देवी देवतांच्या मंदिराची इथे त्यांनी स्थापना 2022 साली केली. तसेच या मंदिरामध्ये तुम्हाला आल्यानंतर साईबाबाचं मंदिर, गणपतीचं मंदिर, महादेवाचं मंदिर, हनुमंताचं आणि भवानी मातेचं मंदिर आहे. ते मंदिर आहे. तसेच या इथे मंदिर परिसरामध्ये जे भाविक भक्त येतात त्यांना राहण्यासाठी इथे भक्तनिवास देखील बांधलेला आहे. आणि इथे संस्थेची कॅन्टीन आहे. त्या कॅन्टीनमध्ये मोफत चहा मिळतोय. तसेच जे पालखीचे भक्तगण येतात त्यांच्यासाठी मोफत जेवण इथे मिळतंय. आणि जे लोक रोज जे भक्त लोक इथे येतात त्यांच्यासाठी ते रिझनेबल रेटमध्ये नाश्ता देखील या संस्थेच्या माध्यमातून इथे प्रोव्हाइड केला जातोय. तसेच या मंदिरांबद्दल सांगायचं झालं तर ही मंदिरं जेव्हा जनार्दन म्हात्रे यांनी इथे मंदिरं बांधण्याचा त्यांचा मुख्य उद्देश काय ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओतून सांगतोय. तर त्यांची अशी इच्छा होती की त्यांना साईबाबाचं मंदिर बांधायचं होतं, परंतु त्यांच्या डोक्यात एक अशी कल्पना आली की आपण इथे या गावामध्ये, नढाळ गावामध्ये एक 5 मंदिरांचा समूह तयार करावा, जेणेकरून लोकांना इथे या मंदिरांपर्यंत यायला मिळेल. गावची जे लोक आहेत त्यांच्यासाठी त्यांनी जे कोणी समजा शिवभक्त आहेत तर त्यांना सोमवारी शिवभक्त आहेत त्यांना सोमवारी महादेवाच्या मंदिरात जायचं असतंय, तर त्यासाठी त्यांनी महादेवाचं मंदिर इथं बांधलं. मंगळवारी गणपतीचा वार आहे म्हणून त्या उद्देशाने त्यांनी मंगळवार गणपतीचा म्हणून गणपतीचं मंदिर उभं केलं. तसेच गुरुवारी साईबाबाचा वार आहे, तर साईबाबाच्या मंदिरात जाण्यासाठी म्हणून इथे त्यांनी साईबाबाचं मंदिर उभं केलं. तसेच शुक्रवारी देवीचा वार असल्यामुळे भवानी मातेचं मंदिर इथे त्यांनी उभं केलंय. तसेच शनिवारी हनुमंताचा वार असल्यामुळे शनिवारी देखील इथे भक्तगण येऊ शकतात म्हणून इथे हनुमंताचं मंदिर त्यांनी उभं केलंय. आणि ही त्यांच्या विलक्षण अशी कल्पना त्यांनी इथे साकारलेली आहे. आणि मंदिरांचा तुम्ही जर गाभारा आणि मंदिराचा जो परिसर तुम्ही पाहाल तर खूपच विलक्षण आणि सुसज्ज असा हा परिसर आहे. आणि या परिसरामध्ये तुम्ही जर पाहाल तर मंदिराचं पाचही मंदिर पांढऱ्या शुभ्र रंगाची मंदिरं आहेत आणि गाभारा पाचही मंदिराचा सेम स्ट्रक्चरचा आहे. आणि एक अँगलवर जर तुम्ही उभे राहिले तर तुम्हाला पाचही मंदिर एका लाईन मध्ये तुम्हाला दिसतात. म्हणजे जे कोणी भक्तगण आहेत ते भक्तगण या पाचही देवी देवतांप्रमाणे एकवटले पाहिजेत हा उद्देश त्या मागचा असू शकतो आणि त्या उद्देशाने तिथे त्यांनी ते मंदिर उभं केले. तसेच या मंदिरामध्ये दुसरा एक त्यांचा उद्देश काय की जर जे लोक पायी वारी करतात की पंढरपूरची वारी झाली, आळंदीची वारी झाली, परत एकविराईची पालखीची जी वारी जाते ती, परत साईबाबाची पालखी जाते, तर त्या लोकांना जाणारे जे भाविक भक्त आहेत त्यांना रात्रीचा मुक्काम करण्यासाठी एक निवासस्थान म्हणून हे मंदिराचं इथे त्यांनी भक्तनिवास देखील उपलब्ध करून दिले आहे. खूपच चांगली अशी त्यांनी कल्पना इथे साकारलेली आहे आणि मंदिर परिसर अतिशय सुंदर असा मंदिर परिसर आहे. तर तुम्हाला जर इथे यायचं असेल तर कसं यायचं ते देखील मी या व्हिडिओतून तुम्हाला सांगतोय. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही जवळचं रेल्वे स्टेशन तुम्हाला पनवेल रेल्वे स्टेशन आहेच, तसंच कर्जत रेल्वे स्टेशन देखील तुम्हाला जवळचं आहे. जर तुम्ही कर्जत रेल्वे स्टेशनला आलात बाय ट्रेन, जर तुम्ही कर्जतपर्यंत आलात तर कर्जतवरनं तुम्हाला कर्जत बस डेपोमधनं तुम्हाला पनवेलला जाणारी बस तुम्ही पकडली तर तुम्हाला नढाळ फाट्यापर्यंत ती बस सोडेल. तर हे पनवेल जी बस पकडल्यानंतर नढाळ फाट्याला उतरल्यानंतर डाव्या बाजूलाच तुम्हाला एक बोर्ड लावलेला आहे आणि तिथं श्री क्षेत्र पंचायतन असा बोर्ड लावलेला आहे आणि तिकडनं तुम्ही जवळजवळ 10 मिनिटात तुम्ही मंदिर परिसरात पोहोचू शकता. प्लस कर्जतवरनं जे अंतर आहे नढाळचे मंदिराचं ते जवळजवळ 11 ते 12 किलोमीटर एवढं अंतर आहे. तसेच जर तुम्ही पनवेलवरनं जरी आलात तर बाय ट्रेन तुम्ही पनवेल रेल्वे स्टेशनला उतरल्यानंतर पनवेलवरून तुम्हाला कर्जतकडे येणारी जी कोणी ST बस असेल त्या बसनी किंवा शेअर ऑटो इको गाड्या आहेत त्या गाड्यांनी तुम्ही इथं नढाळपर्यंत येऊ शकता आणि इकडनं तुम्ही या मंदिरांपर्यंत पोहोचू शकता. आणि जर स्वतःची प्रायव्हेट गाडी घेऊन आलात तर गुगल मॅपच्या साहाय्याने तुम्ही इथे सहजरित्या पोहोचू शकता. तर मित्रांनो, हा मंदिर परिसर आपण एक्सप्लोअर करून झाल्यानंतर आता तुम्हाला जर हा मंदिराचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, श्री क्षेत्र पंचायतन मंदिराचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की मला कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरून तुम्हाला मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. तर चला मग आता आपण इथेच व्हिडिओमध्ये थांबूयात. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.